आज आपण ज्वारी, बाजरी, तांदूळ आणि मूग यांच्या प्रीमिक्सपासून मस्त मऊ लुसलुशीत असा ढोकळा करणार आहोत. ढोकळा अगदी छान सुपर सॉफ्ट होतो, मस्त जाळीदार होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे healthy dhokla आहे.
या आधीच्या व्हिडिओमध्ये मी ज्वारी, बाजरी, तांदूळ आणि मुगाच्या डाळीपासून एक छान हेल्दी असं प्रीमिक्स बनवलं आहे, जे तुम्ही जास्त दिवस ठेवून त्याचे वेगवेगळे पदार्थ बनवू शकता. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेच, पण त्याआधी आपण शॉर्टमध्ये हे प्रीमिक्स कसं बनवलं ते बघूया. तर इथे मी 1 कप बाजरी, 1 कप ज्वारी, 1 कप हिरव्या सालाची मुगाची डाळ आणि 1 कप तांदूळ हे असं छान भाजून घेतलेलं आहे. ज्वारी आणि बाजरी भाजायला थोडा जास्त वेळ लागतो, म्हणजे साधारण 7-8 मिनिट लागतात, पण तांदूळ आणि मुगाची डाळ 5-1 मिनिटात भाजली जाते. आता मापासाठी इथे मी मेजरिंग कप घेतला आहे, पण याऐवजी तुम्ही घरातली कुठलीही एखादी वाटी घेऊ शकता. सगळ्या भाजलेल्या गोष्टी थोड्या गार झाल्यावर साधारण रवा असतो ना तितपत जाडसर हे मिक्सरमधून आपण फिरवून घेतलेलं आहे. या प्रीमिक्स पासून अगदी सोप्या पद्धतीने 10 मिनिटात आपण एक मस्त वेगळा पदार्थ केला होता.
भरपूर भाज्या घालून असा हा जो पदार्थ केला आहे तो अगदी नाश्त्यालाच नाही तर रात्रीच्या लाईट जेवणासाठी नक्की करू शकतो.
हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी एक प्रीमिक्स बनवलं होतं, ज्यामध्ये ज्वारी, बाजरी, तांदूळ आणि मुगाच्या डाळीचा वापर केला होता आणि त्या प्रीमिक्स पासून एक मस्त पदार्थ केला होता जो आपण नाश्त्यासाठी खाऊ शकतो किंवा रात्रीच्या लाईट जेवणासाठी खाऊ शकतो. या व्हिडिओमध्ये मी विचारलं होतं की याच प्रीमिक्स पासून तुम्हाला अजूनही दुसरा पदार्थ बघायला आवडेल का, तर बऱ्याच जणांनी कमेंट केलं होतं की नक्की दाखवा पदार्थ. म्हणूनच या व्हिडिओमध्ये आपण याच प्रीमिक्स पासून एक मस्त ढोकळा करणार आहोत. ढोकळा चवीला अतिशय मस्त होतो आणि हेल्दी आहे, तर करायला घेऊया.
तर हा ढोकळा करण्यासाठी इथे मी अर्धी वाटी प्रीमिक्स घेतलेला आहे. आता यामध्ये मी अर्धी वाटी दही घालून घेते, त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घालून घेते. आता यामध्ये अजिबात गुठळ्या न ठेवता विस्करनी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे मी असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावर झाकण ठेवून अर्धा तास हे छान भिजू देऊया. तर हे अर्धा तास मी छान भिजू दिलेलं आहे. हे आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता यामध्ये मी अर्धी वाटी बेसन घालून घेते. आपण अर्धी वाटी आपलं प्रीमिक्स घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. आता यामध्ये 2 हिरव्या मिरच्या थोड्याशा हाताने तोडून घालूया. अर्धा टीस्पून सायट्रिक ॲसिडची पावडर घालते आहे. याऐवजी तुम्ही लिंबू पिळून घालू शकता. चवीपुरतं मीठ घालून घेऊ. 1 टेबलस्पून साखर घालून घेते. आमच्याकडे थोडा ढोकळा गोड आवडतो म्हणून मी साखर घातली आहे. तुम्हाला नसेल आवडत तर साखर नाही घातली तरी चालू शकतं. 2 टेबलस्पून तेल घातलेलं आहे, यामुळे ढोकळा मस्त सॉफ्ट होतो. आता हे सगळं मी मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे.
मिक्सरमधून हे असं फिरवून घेतल्यामुळे खूप आपल्याला फेटावा लागत नाही. बेसनाच्या गुठळ्याही अगदी व्यवस्थित मोडतात आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स होतात. आता यावर पुन्हा 5 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवून देऊया. गॅसवर मी एका स्टीमरमध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आपलं ढोकळ्याचं मिश्रणही अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. आता यामध्ये रंगासाठी थोडीशी हळद घालून घेते. मिक्सरमधून आपण सगळ्या गोष्टी जेव्हा फिरवून घेतल्या तेव्हाच मला हळद घालायची होती, पण राहून गेली म्हणून मी आत्ता घालते आहे. आता हे आपलं ढोकळ्याचं परफेक्ट मिश्रण तयार झालेलं आहे. ढोकळा करण्यासाठी स्टीमरच्या एका ताटाला मी व्यवस्थित तेल लावून ग्रीस करून घेतलेलं आहे. पाणी उकळायला ठेवून 5 मिनिट झालेले आहेत. पाण्याला उकळीही आली असेल. आता सगळ्यात शेवटी यामध्ये आपण इनो फ्रूट सॉल्ट घालून घेऊया. इथे मी 1 पाऊच इनोचं घेतलेलं आहे. तुम्हाला जर इनो घालायचं नसेल तर त्याऐवजी तुम्ही पाव चमचा खाण्याचा सोडा घालू शकता. इनो ॲक्टिवेट करण्यासाठी यामध्ये 1 चमचाभर पाणी घालून घेऊया आणि अगदी व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया. म्हणजे इनोचा प्रत्येक कण पिठाला अगदी व्यवस्थित लागला पाहिजे. कुठलाही ढोकळा करताना सोडा किंवा इनो घातलं की असं लगेच पीठ हलकं होतं, छान फ्लफी होतं. पण यावेळेला अजिबात ताटामध्ये टाकायची घाई करायची नाही, थोडं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मगच ताटामध्ये घालायचं. म्हणजे ढोकळा वाफवल्यावर अजिबात मध्ये बसत नाही आणि सगळ्या बाजूनी छान फुलतो. इनो संपूर्ण पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता या स्टीमरच्या ताटलीला मी थोडं तेल लावून ग्रीस करून घेतलं होतं. यामध्ये आपण हे पीठ घालून घेऊया. इथे मी स्टीमरची ताटली वापरलेली आहे, पण याऐवजी तुम्ही एखादं ताट घेऊ शकता किंवा कुकरचा डबा घेऊ शकता आणि एखाद्या दुसऱ्या भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवून त्यामध्ये ढोकळा वाफवून घेऊ शकता. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ढोकळा वाफवायला ठेवण्याआधी पाण्याला अशी छान उकळी आली पाहिजे. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण ढोकळ्याची ताटली ठेवून देऊया. यावर झाकण ठेवते आणि 15 मिनिट ढोकळा छान वाफवून घेऊया.
या चॅनलवर मी अगदी सोपे, पटकन होणारे, घरातल्याच पदार्थांपासून करता येणारे आणि पौष्टिक पदार्थ दाखवायचा प्रयत्न करत असते. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.
तर इथे 15 मिनिट झालेले आहे. ढोकळा वरून छान कोरडा झालेला दिसतोय, मस्त जाळीदार झालेला आहे. ढोकळा आतपर्यंत व्यवस्थित शिजलाय का आपण टूथपिक घालून चेक करूया. टूथपिक अगदी कोरडी निघालेली आहे, म्हणजे ढोकळा अगदी परफेक्ट शिजलेला आहे. ढोकळ्याची ताटली बाहेर काढून घेऊया आणि तोपर्यंत ढोकळ्यावर ओतायची फोडणी तयार करून घेऊया. एका छोट्या कढईमध्ये मी 2 चमचे तेल घालून घेते. तेल छान तापलं की यामध्ये थोडी मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडली की यामध्ये काही कढीपत्त्याची पानं घालून घेते आणि यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे पाव चमचा हिंग घालून घेऊया.
आता यामध्ये मी अर्धा कप पाणी घालून घेते. ढोकळा झाल्यावर ढोकळ्यावरून असं थोडं फोडणीचं पाणी घातलं की ढोकळा अजिबात कोरडा होत नाही, छान ओलसर होतो आणि मग खाताना घशात अजिबात बसत नाही. आता यामध्ये आपण थोडं चवीपुरता मीठ घालून घेऊ. ढोकळ्यात असे आपण मीठ घातलेलं आहे. थोडी साखर घालून घेते. साखर ऐच्छिक आहे, तुम्हाला नसेल घालायची, नाही घातली तरी चालू शकतं. फोडणीमध्ये मिरची घालू शकता, पण आपण वाटतानाच मिरची घातलेली आहे त्यामुळे मी आता मिरची घालत नाही आहे. तर इथे आपलं अगदी मस्त फोडणीचं पाणी तयार झालेलं आहे. ढोकळा थोडासा गार झाला आहे. आता मी याच्या कडा सोडवून घेते आणि आता आपण ढोकळा कापून घेऊया. कापतानाच जाणवतोय ढोकळा मस्त हलका झालेला आहे. तुम्हाला वरून दिसतही असेल मस्त जाळी आलेली आहे आणि ढोकळा सगळ्या बाजूनी अगदी छान सारखा फुलला आहे. ढोकळा मी आता दुसऱ्या ताटात काढत नाहीये, याच ताटात सगळे ढोकळे थोडेसे असे ओपन करून घेते, म्हणजे आपण वरून जेव्हा फोडणीचं पाणी घालू तेव्हा सगळ्या ढोकळ्यांना पाणी अगदी व्यवस्थित लागेल. आता वरून आपण फोडणीचं पाणी घालून घेऊया. फोडणीचं पाणी ढोकळ्यावरून असं घातलं की हे पाणी ढोकळ्यामध्ये छान ॲब्झॉर्ब होतं आणि मग ढोकळा मस्त रसरशीत होतो. थोडं पुन्हा वर खाली करून घेऊया, म्हणजे पाणी सगळ्या ढोकळ्यांना अगदी व्यवस्थित लागेल. तर तुम्हाला एक ढोकळा दाखवते. ढोकळा मस्त मऊ लुसलुशीत झालेला आहे. तुम्ही वरून जाळी बघू शकता, मस्त जाळी आलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ढोकळा मस्त हेल्दी आहे. आतूनही छान फोडणीचं पाणी मुरल्यामुळे ढोकळा छान रसरशीत झालेला आहे.
तर आज आपण केलेला ज्वारी, बाजरी, तांदूळ आणि मुगाच्या डाळीचा ढोकळा तुम्हाला कसा वाटला हे जरूर मला कमेंट करून कळवा. हे प्रीमिक्स नक्की करून बघा. आपण दाखवलेले दोन्ही पदार्थ नक्की ट्राय करून बघा, नक्की आवडतील. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.